माझं माझ्या नवऱ्याशी लग्न होऊन बरीच वर्ष झाली. आता तुम्ही म्हणाल, तुमचं तुमच्या नवऱ्याशी लग्न झालं, यात नवीन ते काय सांगितलं तुम्ही? आमची लग्न काय दुसऱ्यांच्या नवऱ्यांशी का दुसऱ्यांच्या बायकांशी झाली आहेत की काय? आमचंही लग्न आमच्याच नवऱ्याशी किंवा मग आमच्याच बायकोशी झालंय की. आणि काय हो, लग्नाला बरीच वर्ष झाली, यात सांगण्यासारखं ते काय नवीन? वर्ष येतात आणि जातात, काळ पुढे सरकत असतो, त्याचं ते कामच आहे पुढे सरकण्याचं. तो काय तुम्हाला म्हणत नाही की मला जरा ढकला, मला पुढे जायचं आहे. तो त्याचा त्याचा आपला पुढे सरकत राहतो. तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. काय आहे की मी माझ्या नवऱ्याबद्दल आणि आमच्या प्रेमविवाहाबद्दल लिहायचंय असं ठरवलंय. त्यामुळे पहिलं वाक्य लिहिताना नाही म्हटलं तरी माझा थोडा गोंधळ हा झालाच. पण असो, पहिलं वाक्य देवाला असं म्हणून तुम्ही ते विसरा आणि पुढं ऐका पाहू. मला सांगायचं असं आहे ते आमच्या प्रेम लग्नाबद्दल. आमचं लग्न झालं पण आमचा प्रेमविवाह आहे हे आम्हा दोघांना सोडून कोणालाच कळलं नाही. अगदी कशाचा कशालाच सांगपत्ता लागू दिला नाही. अगदी गुपचूप गुपचूप प्रेमविवाह झाला आमचा. तो कसा झाला हे सांगायच्या आधी माझ्या नवऱ्याबद्दल थोडंसं सांगायला हवं. सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट करून सांगायला हवी आणि ती म्हणजे माझा नवरा हा खूप भला माणूस आहे. आता मीच माझ्या नवऱ्याला तो भला आहे असं सर्टिफिकेट देणं तसं शिष्टसंमत नाही हे मला ठाऊक आहे. मुळात माझ्या मैत्रिणींना, माझ्या नात्यातल्या स्त्री वर्गाला हे पटणार देखील नाही. असेल हिचा नवरा भला, पण तिने इतक्या जाहीरपणे ते का बरं मान्य करावं, असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. नाही असं नाही. त्यातही पुन्हा आणखीन एक धोका आहे. आपली बायको आपल्याला भला समजते हे कळल्यावर तो बहकण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे सगळे धोके पत्करूनही मी एवढंच म्हणेन की माझा नवरा हा खूप भला माणूस आहे. त्याला एरवी तशी मी अरेजारेच करते, त्यामुळे हे सगळं काही सांगताना त्याला अहोजाहो करणं मला काही जमणार नाही. त्यात पुन्हा त्याने हे सगळं वाचलं तर त्याला उगाचच असं वाटेल की हा अहो आहे तरी कोण, उगाचच गोंधळ नको व्हायला त्याला. आमचं प्रेम लग्न झालं हे एकदा सांगून झालेलंच आहे. पण आधी मी त्याच्या प्रेमात पडले, तो कधी माझ्या प्रेमात पडला ते सांगणं जरा कठीणच आहे. तसा तो आमच्या नात्यातलाच, म्हणजे नवरा बायकोचं आमचं नातं व्हायच्या आधी सुद्धा आमचं कसलं तरी दूर दूरचं नातं होतं.
त्यावेळी तो मुंबईत एकटा होता. माझ्या वडिलांची भेट घेण्याकरता तो दर शनिवारी वा रविवारी आमच्याकडे यायचा. त्याने नोकरीही बरी पटकावली होती. कुठल्या तरी परदेशी बँकेत बऱ्यापैकी हुद्द्यावर होता तो. त्याला बँकेत फार काम करायला लागायचं. हे परदेशी बँकवाले पगार 2.5 माणसांचा देतात आणि काम मात्र 4.5 माणसांच्या डोक्यावर थापतात. पण तो सगळं व्यवस्थित करायचा. शनिवारी वा रविवारी तो आमच्याकडे आला की पप्पा विचारायचे, काय म्हणते तुझी बँक? तो म्हणायचा, चाललीये. बस एवढ्यावरच त्या दोघांमधले संभाषण संपुष्टात यायचे. मग तो माझ्या आईशी बोलायचा. आई विचारायची, काय म्हणतायत वसुधाताई आणि अण्णा? पत्र आलं होतं का वसुधाताईंचं? वसुधाताई म्हणजे त्याची आई आणि अण्णा म्हणजे त्याचे वडील. ते दूर धारवाडला राहतात. पदवीधर झाल्यावर चांगली नोकरी मिळविण्याकरता तो मुंबईला आला होता. आईने विचारलेल्या प्रश्नावर आई आणि अण्णा बरे आहेत असं उत्तर त्यानं दिलं की मग आई व त्यांच्यामधले संभाषण संपुष्टात यायचं. मग राहिले मी, पण मी काय त्याच्याशी बोलत नसायचे. मी तेव्हा इंटरमध्ये म्हणजे आत्ताच्या 13वीत होते. मला गणित येत नाही म्हणून मी लॉजिक घेतलं होतं, पण लॉजिकही मला सोपं वाटत नसायचं. एकदा केव्हा तरी आईने त्याला विचारलं, तुला लॉजिक येतं का? सुधाने लॉजिक घेतलंय, तिला डिफिकल्टीज आल्या तर तिने तुला विचारलं असतं. यावर हा म्हणाला की अहो आई, मला लॉजिकही येत नाही आणि गणितही येत नाही, त्यामुळेच तर मी कॉमर्सला गेलो. मी त्याला भला का म्हणते याचं उत्तर तुम्हाला इथंच सापडलं असावं. माझ्याशी जवळीक साधण्याची त्याला केवढी मोठी सुसंधी प्राप्त झाली होती, पण एका वाक्यात त्याने ती उडवून लावली आणि खरं काय ते सांगून मोकळा झाला. मला त्याचा हाच मोकळा स्वभाव खूप आवडायचा, आजही आवडतो. नेमकं कधी आणि कशी मी त्याच्या प्रेमात पडले ते काही मला आठवत नाही, पण एका शनिवारी तो आला नाही तेव्हा माझा जीव खूप हुरहुरला. मी मोठ्या आतुरतेने रविवारची वाट पाहिली. रविवार आला पण तो रविवारीही आला नाही. तेव्हा मला त्याचा खूप राग आला. खरं म्हणजे मला त्याचा राग का बरं यावा? तो आला काय किंवा नाही आला काय याचं मला काय सोयसूतक असायचं कारण नव्हतं. पण तो दोन्ही दिवशी आला नाही तेव्हा मात्र मला बेचैन व्हायला झालं. मी सारखी गॅलरीत उभी राहून तो येताना दिसतो का ते पाहू लागले. आणि आता सांगायला काही हरकत नाही, पण त्या रात्री मला झोपही नव्हती आली. डोळे टक्क उघडे ठेवून काय करायचे म्हणून मी खिडकीतून दिसणाऱ्या आकाशातले तारे मोजत बसले.
प्रियकराची वाट पाहून झाल्यावर आणि आता तो येणार नाही हे कळल्यावर प्रेमिका आकाशातले तारे मोजते ना, अगदी तसंच. आता आणखीन एक पंचायत अशी झाली होती की तो आला नाही किंवा तो का आला नसावा याबद्दल चौकशी करणं बरं दिसलं नसतं. उगाचच संशयाला जागा नको म्हणून मी कुणाकडेही त्याबद्दल विचारपूसही केली नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो आला नाही ही गोष्ट आईच्या किंवा पप्पांच्या लक्षात देखील आली नाही. आता तो येणार म्हणजे पुढच्या शनिवारीच, म्हणजे मधल्या सोमवार ते शुक्रवार या दिवसात त्याचं दर्शन नाही. शिवाय मुळातच तो का आला नसावा या प्रश्नाने तर माझं डोकंच पिकलं. तो आजारी पडला की काय? ऑफिसमधल्या कुणा एकीने त्याला गटवला की काय? त्या सटवी बरोबर सिनेमाला वगैरे तर नाही ना जाऊन बसला हा? एक ना दोन कितीतरी प्रश्न मनात येत होते. पण एक होतं, त्याला सिनेमा हा प्रकार अजिबात आवडत नव्हता. सिनेमा, सिनेमातली गाणी, नट नट्या, दिग्दर्शक, पार्श्वगायिका वगैरे वगैरे बद्दल तो संपूर्ण अनभिज्ञ होता. पण खरं सांगू का, मलाही सिनेमा, हिंदी सिनेमा हा प्रकार अजिबातच आवडत नाही. इंग्रजी सिनेमाच्या तर आम्ही कितीतरी योजना दूर असतो. आम्ही पाहिलेला एकमेव इंग्रजी सिनेमा म्हणजे साऊंड ऑफ म्युझिक, जुली अँड्र्यूचा. साऊंड ऑफ म्युझिक या इंग्रजी सिनेमाचं वैशिष्ट्य म्हणजे इंग्रजी असून देखील या सिनेमात नायक आणि नायिका चुंबन घेत नाहीत की मिठ्या देखील मारत नाहीत. सगळे आपले गातच असतात. काय सुंदर गाणी होती. बरं ते जाऊ देत, मूळ विषयावर गाडी वळवायची तर शनिवार रविवारी हा काही फिरकला नाही. मला खूप वाटलं की कॉलेजचे पिरियड चुकून सोमवारी त्याच्या ऑफिसात जाऊन त्याची भेट घ्यावी, पण नाही गेले. उगाचच हा भाव खाईल असं वाटलं. पुढच्या शनिवारपर्यंत कशीबशी कळ काढली आणि शनिवारी 4 वाजता सहज गॅलरीत येऊन पाहते तर स्वारी डुलत डुलत आमच्याच घराच्या दिशेने येते. त्यावेळी सगळं अंग कसं रोमांचित झालं की माझीच खात्री पटली आणि आपण त्याच्या प्रेमात पडलोय असं. बस, प्रेम प्रेम म्हणतात हे असंच असावं. केवळ एक नजर टाकायला मिळावी म्हणून जीव तिळतिळ तुटायला येतोय, याचंच तर नाव प्रेम आहे. आता एक तर निश्चित झालं की मी त्याच्या प्रेमात पडले, पण तो आपल्या प्रेमात पडला असेल काय, का नुसतंच आपलं एकतर्फी प्रेम आहे? एकतर्फी प्रेमात खूप त्रास होतो असं ऐकलंय मी. तेवढ्यातच तो आला. माझी आई आणि पप्पा तर तसे ग्रेटच. दोघांनीही त्याला एका शब्दाने विचारलं नाही की बाबा रे, मागच्या शनिवारी रविवारी तू का आला नाहीस असं. त्यांचे आपले तेच ठराविक प्रश्न, काय म्हणते तुझी बँक, वसुधाताई आणि अण्णा कसे आहेत, बस.
यानेही आपण मागच्या आठवड्यात का येऊ शकलो नाही हे सांगितलंच नाही. पण मला तर त्याच्या न येण्याचं कारण जाणून घेण्याची उत्सुकता होतीच, म्हणून मी एक युक्ती केली. एका लहानशा कागदाच्या कपट्यावर लिहिलं, मागच्या शनिवारी का आला नाहीस? आणि तो कपटा त्याच्या हातात हळूच सरकवला. त्याच्या हाताचा स्पर्श झाला आणि काळीज धडधडू लागलं. त्यानेही तो कपटा कुणालाही कळणार नाही असाच हस्तगत केला. त्यानंतर गॅलरीत जाऊन उभं राहायचं निमित्त करून त्याने खिशातून कपटा काढला आणि वाचला. हे माझं त्याला लिहिलेलं पहिलं प्रेमपत्र. या पत्रात मायना नाही, खाली माझं नाव नाही, केवळ एका ओळीत केलेली चौकशी. या पत्राला प्रेमपत्र म्हणावं का? तुम्ही नाही म्हणणार कदाचित, पण मी तर तेच म्हणेन की हे माझं पहिलं प्रेमपत्र. त्यानंतर कितीतरी पत्र आम्ही एकमेकांना लिहिली, पण या माझ्या पहिल्या प्रेमपत्राची सर नंतरच्या पत्रांना मुळीच आली नाही. आणि हो, या माझ्या पहिल्या प्रेमपत्राला त्यानेही उत्तर दिलं बरं का. त्याचंही ते पहिलंच प्रेमपत्र होतं म्हणे. त्याने खिशातून पेन काढला आणि उभ्या उभ्या त्या कागदाच्या कपट्यावर काहीतरी लिहिलं. आता ती चिठ्ठी वा चिटुकलं माझ्यापर्यंत पोहोचवणार कसं? ते त्याने आपल्या शर्टाच्या खिशात ठेवलंही होतं हे मी पाहिलं होतं. त्या दिवशी आईने पुरणपोळ्या केल्या होत्या. त्याला 2 पुरणपोळ्या आईने आधीच दिल्या होत्या. त्यानंतरची एक पोळी तिने बशीत ठेवली होती. म्हणाली, त्याला दे जा. मी मोठ्या आज्ञाधारकपणे बाहेरच्या खोलीत आले. पप्पा काही तिथे नव्हते. तो एकटाच खाली मान घालून बसला होता. मी सरदिशी पुढे त्याच्या बशीत पुरणपोळी ठेवली आणि त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या टपोऱ्या मोठ्या डोळ्यात माझ्याच चेहऱ्याची लांबोडकी छबी दिसली मला. त्याच क्षणी त्याने शर्टाच्या खिशात हात घातला आणि चिठ्ठी माझ्याकडे दिली. पुन्हा एकदा बोटांचा स्पर्श. मी चिठ्ठी मुठीत धरली आणि तशीच जवळजवळ धावतच आतल्या खोलीत गेले. हृदय धडधडत होतं. काय लिहिलं असेल बरं त्यानं? मी आजूबाजूला नजर फिरवत हळूच चिठ्ठी उलटी केली. चिठ्ठीतलं मजकूर वाचून मला खूप हसू आलं. महाशयांनी पहिल्याच प्रेमपत्रात लिहिलं होतं, अगं पोट बिघडलं होतं म्हणून येता आलं नाही, सॉरी. मी माझ्या नवऱ्याला भला का म्हणते याचा पुरावा या 2 वाक्यांच्या पत्रात सापडेल. त्याने माझी क्षमा मागितली होती, सॉरी म्हटलं होतं. त्या पत्राने माझीच खात्री पटली, स्वारी देखील माझ्या प्रेमात पडले म्हणून. नंतर आम्ही दोघांनी एकमेकांना खूप पत्र लिहिली. छोटी पत्र, 2 ओळींची पत्र, 100 ओळींची पत्र, गुलाबी कागदावर लिहिलेली पत्र. आम्ही एकमेकांशी बोलत नसू पण पत्र मात्र खूप बोलकी असतात. त्याच्या प्रत्येक पत्रात माझ्याविषयी त्याला काय वाटतं ते व्यक्त केलेलं असायचं. आज ती पत्र जर वाचायला घेतली तर हसू येतं. मूर्खपणाच होता तो सगळा.
पण एक होतं, या माझ्या प्रियकराने मला कुठेही बाहेर भेटायला बोलावलं नव्हतं. उद्या आपण शिवाजी पार्कला भेटायचं का, असा प्रश्न तो उपस्थित करेल असं मला फार फार वाटायचं, पण नाही. असलं त्याच्या पत्रात कधीच नसायचं. तो शनिवारी वा रविवारी यायचा. बराच वेळ नुसताच पुतळ्यासारखा बसून राहायचा आणि भिंतीकडे वा शून्यात पाहून येतो असं म्हणून निघून जायचा. मधल्या वेळात संधी साधून पत्र द्यायचा. त्याचं अक्षर म्हणजे कोंबडीचे पाय, पण मला तेच अक्षर सुंदर वाटायचं. आमची ही पत्रांची देवघेव किती काळ चालू होती हो, करा अंदाज. अहो, मी ग्रॅज्युएट होईपर्यंत म्हणजे तब्बल 2 वर्ष आम्ही एकमेकांना नुसती पत्रच पाठवत होतो. बोलत होतो ते केवळ नजरेने. भेटत तर नव्हतंच. हॉटेलात जाणं, सिनेमाला जाणं, बॅगेत जाऊन शेंगा वा आईस्क्रीम खाणं, हातात हात घेणं या सगळ्या गोष्टींना आमच्या प्रेमात तर जागा नव्हतीच असं म्हटलं तरी देखील चालेल. माझ्या BA चा शेवटचा पेपर लिहून झाला. तो दिवस शनिवार होता. तो नेहमीप्रमाणे घरी आला होता. मी त्याच्याकडे प्रेमपत्र सरकावलं. माझे पेपर्स छान गेले आहेत. मी नक्कीच पास होणार. मला नोकरी करायची आहे. ती मिळाली की आपण लगेच लग्न करूयात. तू पप्पांशी कधी बोलणार आहेस? या माझ्या पत्रातल्या शेवटच्या प्रश्नावर त्याने जे उत्तर दिलं ते वाचून मला घेरीच यायची बाकी राहिली. त्याने लिहिलं होतं, आपलं लग्न होईल असं मला वाटत नाही, कारण चंपाचं माझ्यावर प्रेम आहे. तिच्या भावाने मला कालच तिच्याशी लग्न करतोस का असं विचारले. चंपा म्हणजे चंपा शिराळी. आमच्याच बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर शिराळी फॅमिली राहायची. चंपा माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठी होती. तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं, पण तिला नोकरी करायची नव्हती. तिला लग्न करायचं होतं आणि ते सुद्धा माझ्या प्रियकराशी. मी तर इतकी अपसेट झाले की त्या रात्री जेवण सुद्धा नाही गेलं माझ्या पोटात. झोपही नाही लागली. चंपा माझ्यापेक्षा गोरी होती, माझ्यापेक्षा छान दिसायची. आई पप्पांना मात्र वाटलं की माझा शेवटचा पेपर चांगला गेला नाही म्हणून मी अपसेट आणि मी गचकणार. मी पुढच्या शनिवारच्या पत्रात त्याला लिहिलं, चंपाशी तू कधी बोललास तरी का? तुझं तिच्यावर प्रेम आहे का? आपल्या दोघात ही चंपा कशी आली? मला स्पष्ट उत्तर हवंय. तुला माझ्याशी लग्न करायचं आहे का, का त्या चंपाशीच लग्न करायचंय? त्याने त्या शनिवारी माझ्या पत्राला उत्तरच नाही दिलं. मला त्याचा खूप राग आला. वाटलं की आजूबाजूला कुणी नाहीसं पाहून त्याच्याजवळ जावं आणि त्याचा गळा पकडावा, एक बुक्की पोटात ठेवून द्यावी आणि विचारावं, उत्तर का नाही दिलंस माझ्या पत्राला? पण तशी संधीच आली नाही आणि तो वाचला.
पुढचा शनिवार म्हणजे तब्बल 7 दिवस मला काही राहावे ना. मी त्याला त्याच्या ऑफिसात फोन करायचं ठरवलं. मंगळवारी सकाळी हळूच घराबाहेर पडले. 2 मैल तंगडतोड करून एका टेलिफोन बूथमध्ये शिरले आणि त्याच्या ऑफिसचा नंबर फिरवला. नंबर लागला. पलीकडून आवाज आला, हॅलो. पण तो आवाज त्याचा निश्चितच नव्हता. मी म्हटलं, मला अमुक अमुक नावाच्या माणसाशी बोलायचंय. तर पलीकडून उत्तर आलं, तो आज आलेला नाही. अरेच्चा, याने ऑफिसला सुट्टीच मारली की काय? त्या चंपा बरोबर कुठे गेलाय की काय? तशीच धावत पळत घरी आले आणि काहीतरी निमित्त काढून चंपाच्या घरी गेले. चंपा तर घरीच होती. माझा जीव मात्र भांड्यात पडला. म्हणजे ती दोघं कुठे बाहेर गेली नाहीत, मग हा ऑफिसला का बरं गेला नसेल? दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी पुन्हा 2 मैलांची तंगतोड करून पुन्हा त्याच्याशी फोनवर संपर्क साधण्यासाठी गेले. तर आज तो आला होता. मी त्याला रागानेच विचारलं, काल का बरं ऑफिसला आला नाहीस? तो म्हणाला, अगं काल माझं पोट बिघडलं होतं सबंध दिवसभर. चकरा मारून मारून माझा जीव अर्धमेला झाला. आज ऑफिसात महत्वाचं काम निघालं म्हणून आलोय. मला गंमतच वाटली. मी म्हणाले, आता आपलं लग्न झालं की घरचं जेवण मिळेल तुला, पोट नाही बिघडणार. आणि काय रे, मला माझ्या पत्राचं उत्तर त्याने का नाही दिलं ते विचारायचं होतं. ते अर्ध्यावरच राहिलं आणि म्हणाला, बॉस माझ्या दिशेने येतोय, फोन खाली ठेवतो, शनिवारी येईन. आणि लाईन कट झाली. मला असा राग आला, बॉसला कशाला एवढं घाबरायचंय, भित्रा कुठला. दरम्यान मधले दिवस असेच गेले आणि एकदाचा शनिवार आला. हा आला डुलत डुलत. आल्या आल्याच त्याने कुणाच्याही नकळत एक चिठ्ठी म्हणजेच प्रेमपत्र माझ्याकडे सरकावलं. मी माझ्या खोलीचं दार किंचित बंद करून चिठ्ठी वाचली. मला गरगरायला लागलं. चिठ्ठीत त्याने लिहिलं होतं, चंपाशी मी लग्न केलं नाही तर ती या बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारून जीव देणार आहे. काय करावं काहीच समजत नाहीये. माझ्यामुळे एका तरुणीचा जीव जावा आणि तोही असा, हे मी कदापि सहन करू शकणार नाही. पण मला तिच्याशी लग्न करायचं नाही. मला लग्न करायचं आहे ते फक्त आणि फक्त तुझ्याशीच. पण तुझ्या पप्पांना विचारायची मला भीती वाटते. त्यांचा गैरसमज झाला तर हे माझं शनिवारी रविवारी तुझ्याकडे येणं पण बंद होईल. मी चंपाशी लग्न करून तिचा जीव वाचवावा. तुझं काय मत आहे यावर? या पत्राचं उत्तर आत्ताच्या आत्ता दे मला. मला सुरुवातीला काय उत्तर लिहायचं तेच कळेना. मला खूप राग आला चंपाचा, खूप राग आला मला. याचाही खूप राग आला. काय माणूस आहे. आमच्या प्रेमाचं गुळपीठ चांगलं 2-2.5 वर्ष चाललंय, ते जगाच्या अंतापर्यंत असंच चालायला हवंय मला. पण ही चंपा मध्येच उपस्थित होते.
टेरेसवरून उडी मारून म्हणते, याला ते खरं वाटतं आणि मला हा सोडून चंपाशी लग्न करू का असं वर मलाच विचारतोय. मी खूप विचार करून 4 ओळी खरडल्या आणि त्याच्यापर्यंत पोहोचत्या केल्या. मी लिहिलं, धमक्या देऊन लग्न होत नसतात. तुला काय वाटलं चंपा खरोखरच उडी मारेल टेरेसवरून? वाट बघ. पप्पांशी माझ्याबद्दल विचारायची हीच वेळ आहे. उगाच अळमटळम करू नकोस. का मी विचारू पप्पांना? आईला मध्ये घालून विचारू का? या पत्राला उत्तर द्यायला त्याला 8 दिवस लागले. चंपा उडी मारणार नाही हे मलाही ठाऊक होतं, पण तिने खरोखरच उडी मारली तर? उडी मारण्या अगोदर पत्र लिहून ठेवण्याची पद्धत असते. त्यानुसार त्या पत्रात तिने माझ्या नावाचा उल्लेख केला तर तिची माणसं तर सोडच, पण सारं जग माझा धिक्कार करेल. केवळ मी चंपाशी लग्न न केल्यामुळे तिचा जीव गेला तर ही गोष्ट मला जन्मभर खात राहील. काय करावं काही समजत नाहीये. मात्र तुझ्या पप्पांशी आत्ताच बोलू नकोस, ते परवानगी देणार नाहीत. मग त्यांचं घर सोडून माझ्याकडे येण्याव्यतिरिक्त तुला दुसरा पर्याय देखील राहणार नाही. आणि तसं जर झालं तर आपलं लग्न होईलच, पण सगळा खर्च मलाच करावा लागेल. माझ्या आईला आणि अण्णांना ते आवडणार नाही, त्यांची देखील मनं दुखावतील. त्यापेक्षा आपण असं करूयात, थोडा वेळ वाट पाहूयात. मी शक्यतो लवकर तोडगा काढतोच. एक विचारायचं राहिलंच, तुझी नवी नोकरी कशी आहे? पगाराच्या स्केलबद्दल लिहायला विसरू नकोस. याचा अर्थ तुझ्या पगाराच्या स्केलमध्ये मला इंटरेस्ट आहे असं समजू नकोस. मला एवढंच बघायचं आहे की तुझी स्केल माझ्या पगाराच्या स्केलपेक्षा कमी आहे की नाही. बायकोचा पगार नवऱ्याच्या पगारापेक्षा जास्त नसावा या मताचा आहे मी. त्याचं पत्र वाचून मी तर कपाळावरच हात मारला. माझ्या पगाराचा आकडा त्याच्या पगाराच्या आकड्यापेक्षा निश्चितच कमी होता. पण मला एक कळलं नाही, समजा काही कारणामुळे माझा पगार अचानक वाढला तर माझ्याशी लग्न न करण्याचा निर्णय घेणार की काय? हा पगाराचा आणि लग्नाचा काय संबंध? पगार पगार असतो आणि लग्न लग्न असतं. लग्नानंतर दोघांचा पगार हा वेगळा वेगळा असतो की काय? मला काहीच सुचेना. एक मात्र जाणवलं, स्वारी पक्की व्यवहारी आहे. मी पप्पांना विचारलं आणि त्यांनी नकार दिल्यामुळे लग्न करायला गेलो तर लग्नाचा खर्च त्याला एकट्याला करावा लागणार हे माझ्या डोक्यात आलंच नव्हतं. त्याला बरं सुचलं, त्यामुळे आईला मध्ये घालून पप्पांच्या कानावर मला त्याच्याशी लग्न करायचंय असं कळवण्याचा माझा बेत मी तुर्तास रद्द केला. आणि हा आता काय दिवे लावणार ते तर पाहूयात असं म्हणत मी वाट पाहत बसले. एका शनिवारी हा नेहमीप्रमाणे आला. प्रथेप्रमाणे त्याने एक चिठ्ठी लिहिली. त्याने लिहिलं होतं की पुढच्या शनिवारपासून मी इथे येण्याचं बंद करणार आहे. मी येतो तेव्हा आज सहज वर पाहिलं तर चौथ्या मजल्यावरची चंपा गॅलरीत उभी होती. माझ्याकडे टक लावून पाहत होती. मला खूप लाजल्यासारखं झालं.
या चंपाचं खटलं दूर व्हावं यासाठी मला काही उपाय सुचेपर्यंत मी तुझ्याकडे येणं बंद करावं म्हणतोय. कपाळावर हात मारण्याव्यतिरिक्त मी तरी वेगळं काय करणार होते? पण त्या आठवड्यात एक गंभीर गोष्ट घडली. पप्पांनी माझी जन्मपत्रिका त्यांच्या एका मित्राकडे दिली होती. त्यांनी ती त्यांच्या मित्राच्या मुलाकरिता दाखवली. पत्रिका छान जुळतात. आता मुलीला पाहायचा कार्यक्रम कधी करायचा असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. या प्रश्नाला पप्पांनी आपल्या पद्धतीने उत्तर दिलं होतं, लवकरात लवकर. म्हणजे आमच्या प्रेमाला सुरुंग लागायची वेळ आलीच होती. मी खूप घाबरले होते, नर्वस झाले होते. हा सगळा प्रकार त्याच्या कानावर लवकरात लवकर घालायला हवा होता आणि विचारायला हवं होतं की आता काय करायचं. पण तो तर या शनिवारी येणार नव्हता. त्याच्या ऑफिसात जायचं का आपण? पण मागे एकदाच त्याने कळवलं होतं की ऑफिसात यायचं नाही. मंगेश महारुद्राचा धावा करण्याव्यतिरिक्त मी तरी काय करणार होते? हातात पडतील ती स्तोत्र मी म्हणू लागले आणि देव धावून आला. खरंच धावून आला. मला पाहायला येणाऱ्या मंडळींनी मध्यस्थामार्फत निरोप पाठवला. आम्ही ठरवल्याप्रमाणे मुलगी पाहायला येणार होतो, पण मुलाने एकदा आमच्या नकळतच तुमची मुलगी पाहण्याकरिता तुमच्या बिल्डिंग जवळ फेऱ्या मारल्या. तुमची मुलगी दिसली तर पाहायची असा त्याचा मूळ विचार होता, पण त्याला तुमच्या मुलीऐवजी चंपावती शिराळी नावाची मुलगी दिसली. ती त्याला खूप आवडली. आम्ही शिराळी यांच्याशी संपर्क साधला. आमचा मुलगा लवकरच अमेरिकेला स्थायिक होण्याकरिता जाणार आहे हे कळल्यावर त्यांनी संमती दर्शवली. मुलीला मुलगा पसंत पडला. मुलाला मुलगी तर आधीच पसंत होती, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे येणार नाही आहोत. तुमच्या मुलीला आमच्या मुलापेक्षा उजवा मुलगा नक्की नवरा म्हणून मिळेल याची खात्री बाळगावी. मनस्ताप करून घेऊ नये. पप्पा तर खूप चिडले. ऐनवेळी माझ्या पुढे जाऊन चंपाने बाजी मारली, अमेरिकेला जाणारा मुलगा पटकवला वगैरे पुन्हा पुन्हा म्हणून त्यांनी शिराळ्यांच्या नावाने घरातल्या घरात शंख केला. मी मात्र मनातून खूप सुखावले. चंपाची बॅग आपसुकच टळली होती. एका दगडात दोन पक्षी मारले गेले होते एक प्रकारे. पण त्याला हे सगळं कळवणार तरी कसं? या शनिवारी तर तो येणार नाहीये ना. मी गंभीरपणे विचार करू लागले. इकडे आई आणि पप्पा तर भलतेच गंभीर झाले होते. पप्पांचा गंभीर चेहरा तर मला पाहवतच नव्हता. त्यांच्याकडे कुणी पाहिलं असतं तर कुणालाही वाटलं असतं की जगबुडीच आलीये. थोडा वेळ आई पप्पांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली आणि म्हणाली, जाऊ देत, नाहीतरी ती चंपा आपल्या सुधीपेक्षा जरा उजवीच आहे, हे तुम्हाला मान्य करायलाच पाहिजे. पण मी तुम्हाला आता एक सुचवू का? वसुधाताईंच्या मुलाला तुम्ही का नाही बरं विचारत? गेली 2-2.5 वर्ष तो आपल्याकडे येतोय. मला तो जावई म्हणून पसंत आहे. तुम्ही त्याला विचारा. तो नाही म्हणाला तर मग पुढचं पुढे बघू. आज शनिवार आहे, आज तो येईलच. पप्पा एकदमच रागावले. खेकसून म्हणाले, मला शहाणपणा शिकवू नकोस. कुणाशी कुठल्या विषयावर कधी बोलायचं असतं ते माझ्या इतकं चांगलं कुणाला समजत नाही.
I will strike at the right time. मी गॅलरीत उभी राहून सगळं काही ऐकत होते. मला खूप गंमत वाटत होती. तो या क्षणी जवळ असावा असं खूप वाटत होतं आणि मी सहज समोर पाहिलं तर स्वारी डुलत डुलत येत होती. स्वारीला पाहिल्याबरोबरच माझ्या सर्वांगाला अगदी मुंग्याच आल्या. फार मोठ्याने हसत सुटावं, गाणी म्हणावी, नाचावं, बागडावं, अगदी असं वाटू लागलं मला. दरम्यान दारावरची बेल वाजली. पप्पांनी दार उघडलं. त्याच्याकडे पाहत ते म्हणाले, पाहिलंस माणसं कोणत्या चलाला गेली आहेत ते? काय झालं? त्याने घाबरून विचारलं. मग पप्पाने त्याला सगळं चंपापुराण ऐकवलं. ते त्याने चेहऱ्यावर कसलेही भाव न दाखवता ऐकून घेतलं. क्षण दोन क्षण पप्पा त्याच्याकडे पाहत राहिले आणि एकदम त्यांनी त्याला विचारलं, तुझ्या बँकेत आहे का रे एखादा चांगला मुलगा? पण तसं कशाला, मला सांग, आमची सुधा तुला पसंत आहे का? हा मात्र आ वासून पाहतच राहिला आणि मुक्या माणसाला वाचा फुटावी तसा हळूहळू विचारता झाला, मला पसंत आहे ती, पण मी आहे का तिला पसंत? तिच्या पसंतीचं काय घेऊन बसलास? अरे मला तू जावई म्हणून केव्हापासून पसंत आहेस. गेली 2-2.5 वर्ष तू आमच्याकडे येतोयस, पण कधी तिच्याशी बोलला नाहीस, तिच्याकडे पाहत नाहीस, म्हणून हा विषय मी कधी काढला नव्हता. पण आता तर तुला ती पसंत आहे असं म्हणालास ना? नाही, ती मला तशी पसंत आहे, पण आई अण्णांची पसंती घ्यायला हवी नाही का? पप्पा मोठ्यांदा हसल्याने म्हणाले, हात खिचा, ते काम लागलं माझ्याकडे. मी पत्रच लिहितो त्यांना आताच्या आता. पण तसं कशाला, मी आज रात्रीची गाडी पकडून धारवाडला जातो. आणि अशा रीतीने आमचं लग्न जुळलं. लग्नाचा अर्धा खर्च पप्पाने केला, त्यामुळे तो खुश झाला. मला त्याच्याशीच लग्न करायला मिळालं म्हणून मी देखील खुश झाले. त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं म्हणून तो पण खुश झाला. जगराहाटीप्रमाणे वर्ष होता होता आम्हाला बाळही झालं. आमच्या लग्नाला आता कितीतरी वर्ष झालीत. आता आमच्या मुलाच्या लग्नाचं सध्या घरात चाललंय. पण मधल्या काळात एक गोष्ट लक्षात आली. हिंदी सिनेमा आम्हा दोघांनाही आवडत नाही. ही जर एकमेव बाब सोडली तर आमच्या आवडीनिवडीत जमीन आसमानाचं अंतर आहे. मला गाणी आवडतात आणि त्याला कविता कळत नाहीत. माझ्या आग्रहाखातर तो कवितेचं पुस्तक हातात घेऊन कविता म्हणायला लागतो आणि तेव्हा हसून हसून माझ्या पोटात दुखू लागतं. मला लोकांत मिसळायला खूप आवडतं, त्यांच्याशी गप्पा टप्पा करायला आवडतात, पण हा तर एक नंबरचा माणूस घाणा आहे. मला प्रवासाची आवड आहे आणि प्रवास म्हटला की ह्याचा नंबर सगळ्यात शेवटी. घरकोंबडाच आहे जणू. मी सारस्वत असून देखील मला मासा आवडत नाहीत. तो सारस्वत असल्यामुळे माशाशिवाय त्याला जेवणच गोड लागत नाही. मला फळे आवडतात आणि हा एकाही फळाला हात लावायला तयार नसतो.
त्याला टीव्हीवर फक्त स्पोर्ट्स चॅनल आवडतात आणि मला स्पोर्ट्स चॅनल सोडून बाकीचे सगळे चॅनल्स आवडतात. मला वर्तमानपत्र हातात घ्यायला बिलकुल आवडत नाही आणि हा वर्तमानपत्र नाकाशीच लावून बसलेला असतो. पण एवढं असून देखील आमचं लग्न झालं, चांगलं प्रेम लग्न झालं. अर्थात आमच्या प्रेमाचा थांगपत्ता कुणालाच लागला नाही. आमचा अगदी गुपचूप गुपचूप प्रेमविवाह झाला आणि मुलगाही झाला. आता तर आमच्या मुलाच्या लग्नाचं चालू आहे. अगदी परवाचीच गोष्ट घ्या ना, हा टीव्हीवर स्पोर्ट्स चॅनल पाहत होता. मध्येच त्याने चॅनल बदललं. भविष्यावरचा कार्यक्रम चालू होता. लग्नपत्रिका कशा जुळवतात या संबंधीची चर्चा चालली होती. मध्येच हा माझ्याकडे पाहत ओरडला, अगं काय ग, काय म्हणतायत हे बघ, काय म्हणतायत? माझं लक्षच नव्हतं. अगं म्हणतायत की कन्या राशीच्या मुलींची मेष राशीच्या मुलांनी लग्न करू नये, त्यांची लग्न जमतच नाहीत म्हणे. मग मला सांग, तुझं आणि माझं कसं बरं जमलं? आता या प्रश्नावर मी काय उत्तर देणार आहे, तुम्हीच सांगा. धन्यवाद.